मंद्रुळकोळे येथील विक्रमसिंह पाटणकर I T I कॉलेजमध्ये क्रीडा सप्ताह महोत्सव संपन्न.
Snow Music Studio.
Patan तालुका असलेल्या मंद्रुळकोळे ढेबेवाडी येथील विक्रमसिंह पाटणकर I T I college अंतर्गत शारीरिक शिक्षण दिनाचे औचित्य साधून क्रीडा सप्ताह महोत्सवाचे उद्घाटन ढेबेवाडी police ठाण्याचे नवनिर्वाचित सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित चौधरी साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
Snow Music Studio.
या कार्यक्रमावेळी I T I कॉलेजचे प्राचार्य श्रीयुत पी एल पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेविषयी मार्गदर्शन केले.
Snow Music Studio.
विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या विळख्यातून बाहेर पडून मैदानी खेळ खेळावे, त्यामुळे शारीरिक व्यायाम तर होतोच, पण शरीर ही बळकट होण्यास मदत होते, असे प्रतिपादन प्राचार्य पी एल पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनवेळी केले.
Snow Music Studio.
या क्रीडा सप्ताहामध्ये कबड्डी, खो खो, शंभर मीटर धावणे, संगीत खुर्ची अशा पद्धतीनुसार क्रीडा सप्ताहामध्ये या स्पर्धांचा समावेश करण्यात आला होता.
Snow Music Studio.
या स्पर्धा सप्ताहावेळी विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन चांगला प्रतिसाद नोंदवला.
Snow Music Studio.
यावेळी विक्रमसिंह पाटणकर I T I कॉलेजचे प्राचार्य श्रीयुत P L Patil sir, Vikram Pore sir, Nilesh Kale sir, Mukund Gosavi sir, Praphulla Janugade sir, Patil S B sir, Shikalgar sir, Sau Patil madam, Nilesh Gone sir यांच्या उपस्थितीत हा क्रीडा स्पर्धा महोत्सव उत्साहात संपन्न झाला.
Snow Music Studio.
पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक Nitin Kharat.
Snow Music Studio.